मित्रांनो, आज अंतर्मन आणि बाह्यमन यांची मैत्री जर झाली, यांचं जर परस्पराचं नातं जुळलं तर अद्भुत असं आपल्या जीवनामध्ये यश, अद्भुत सुख, आनंद प्राप्त करता येते, हे अनेक मानसशास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे. त्या संदर्भात आज आपण चर्चा करू. पण हे भाग 2-3 भागामध्ये हा विषय आपण मांडणार आहोत. अंतर्मन, बाह्यमन ते कसं कार्य करतात, त्याचं स्वरूप काय असते, काय काळजी घेतली पाहिजे, असा हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आपण शांततेनं समजून घेतलं पाहिजे. अंतर्मन आणि बाह्यमन हे सगळं आपल्या जगण्याचा पाया आहे. यावरच आपण जगत असतो. आपल्या जीवनाचा दर्जा, आपल्या जीवनाची गुणवत्ता, आपल्या कृतीचा दर्जा आणि उक्तीचा दर्जा, जगण्याचा दर्जा हे बाह्यमन अंतर्मनावर अवलंबून आहे. मित्रो, मन में है विश्वास, मन में है विश्वास, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. म्हणजे हा विश्वास जर तुमच्या मनामध्ये असेल, हा विश्वास तुमच्या बाह्यमनाला पटला की ते अंतर्मनामध्ये विश्वास भरून राहतो आणि तो विश्वास एकदा भरला की मग त्या दिशेनं तुमच्या कृती, उक्ती, तुमचे दृष्टिकोन विकसित व्हायला सुरुवात होते मित्रो. तर आज आता बघूया अद्भुत शक्ती म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जाते ते अंतर्मन, सुप्त मन, अद्भुत शक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते. आता हे अंतर्मन काय करते? हे अंतर्मन दिलेल्या सूचनांचं पालन करते. यांना कोण सूचना देते? अंतर्मनाला बाह्यमन सूचना देते. ओके, हे पाहता उदाहरणार्थ तुमच्या हातात चिंच नाहीच. हां, तुम्ही हा शांत डोळे बंद करा. तुमच्या हातामध्ये चिंच आहे, चिंच आहे, आहे चिंच. तुम्ही म्हणा हो आहे, माझ्या हातात चिंच आहे. चिंचेचा तुमच्या हातात कोवळा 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 पाला आहे, कोवळा कोवळा छान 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 त्याचा कोवळा जर मस्त त्याला हात लावून बघा असा, आणि ते तोंडामध्ये तुमच्या तुम्ही टाकत आहात अशी कल्पना करा, तुमच्या तोंडाला पाणी सुटल्याचं दिसते. हा जो काही परिणाम आहे, बाह्य मनाने दिलेल्या सूचना अंतर्मनाने स्वीकारल्या की पाणी सुटायला लागतं तोंडाला. जर हे पागल आहे का रे, कसलं पसू कुठं आहे, चिंच नाही पाला नाही, उगाच सांगायला लागले, असं जर तुमचं मन म्हणायला लागलं, बाह्यमनानं ते स्वीकारलंच नाही, बाह्यमनानं स्वीकारलंच नाही, नाहीच म्हणायला लागले, तर ते अंतर्मनात जाईल कुठं? तर बाह्यमनानं आधी स्वीकारावं लागतं, यस आहे, आणि मग ते अंतर्मनात सोडलं की ते परिणाम द्यायला लागतं. लक्षात, अंतर्मनाचा स्वभाव, अंतर्मन हे नकार देत नाही. जे काही बाह्य मन सांगते ॲक्सेप्ट, ते नोकर आहे. आणि बाह्यमन हे काय मालक आहे. मालकानं जसं सांगितलं तसं ते ऐकते, एवढंच त्याचा भाग आहे. जर तुम्हाला सुख, स्वास्थ्य, आनंद, संपत्ती प्राप्त व्हावी असं जर वाटत असेल, तुमचं आरोग्य उत्तम राहावं असं वाटत असेल, तर ह्या अंतर्मनाचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे, अंतर्मन समजून घेतलं पाहिजे, बाह्यमन समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, याचा उपयोग करून घ्यावा लागतो तरच होतो. उगा अंतर्मन आहे म्हणून त्याच्यामध्ये काय पण भरून ठेवले, नकारात्मक विचार, नकारात्मक भावना, नकारात्मक कल्पना हे भरून ठेवलेले आहेत, त्याचा उपयोग नाही, ते दुरुपयोग केला तुम्ही अंतर्मनाचा. तुम्ही निश्चित केलेले ध्येय जर प्रत्यक्षात आणायचं असेल आणि त्यासाठी ऊर्जा, आंतरिक ऊर्जा पाहिजे असेल, तर तुम्हाला अंतर्मनाचा उपयोग करून घेता येतो, अंतर्मनाला जागवता येतं. अंतर्मनामध्ये एक सुप्त अशी स्वरूपामध्ये शक्ती असते, ती तुम्हाला तिचा उपयोग करून तुमचं ध्येय प्राप्त करता येतो. अंतर्मन हे तुम्हाला सांगतो, तर तुम्ही जर नवीन कल्पनाच्या शोधात असाल, नवीन कृतीच्या शोधात असाल, नवीन पर्यायाच्या शोधात असेल, काही समस्येवर तुम्हाला उपाय सुचवाय आवश्यक असतील, अनेक प्रश्नांची काही सोडून करून घ्यायची असेल, तर नवीन कल्पना, नवीन कृती, नवीन पर्याय सुचवण्याचं काम अंतर्मन करते. अनेक समस्या आणि अनेक प्रश्नांची उत्तर अंतर्मन देत असते. यावर तुमचा विश्वास असला पाहिजे. पटकन काहीतरी सुचतं बघा तुम्हाला, राईट, या पद्धतीने आता सोडूया प्रश्न, असं क्लिक होते तुम्हाला. हे अंतर्मनाचा परिणाम आहे आणि बाह्य मनानं सांगितलेलं असते त्याला की मग मी या प्रश्नानं परेशान आहे बाबा, या प्रश्नांचं मला उत्तर हवं आहे आणि मला उत्तर मिळणार आहे, मला उत्तर मिळणार आहे, असं तुम्हाला तुमच्या अंतर्मनाला मेसेज द्यावे लागतात. हे उत्तर हवं आहे आणि मला उत्तर हवं आहे आणि उत्तर मिळते, हा असा विश्वास तुम्हाला द्यावा लागतो. आणि अंतर्मनामध्ये जे विचार गेले आहेत अंतर्मनामध्ये जे विचार तुम्ही सोडलेले आहेत, ज्या कल्पना अंतर्मनामध्ये पोहोचवलेल्या आहेत, जे अंतर्मनामध्ये भावना पोहोचवलेल्या आहेत, ते अंतर्मन तशी परिस्थिती निर्माण करते. मग तसे अनुभव तुम्हाला देते, तशा घटना घडवून आणते. त्या अनुभवाच्या रूपानं, परिस्थितीच्या रूपानं, घटना आणि प्रसंगाच्या रूपानं अंतर्मन ते व्यक्त होत असते. मग तर मित्रो, अंतर्मन कसं काम करते, त्यासाठी काय अतिशय महत्त्वाच्या काय गोष्टी असतात, तर तुम्हाला अंतर्मनावर श्रद्धा पाहिजे, अंतर्मनावर विश्वास पाहिजे की विश्वासाच्या तत्वानुसार ते काम करते. विश्वासाच्या तत्वानुसार काम करते ते. फक्त विश्वास असेल तरच एखादी गोष्ट हे, त्यासाठी बाह्यमनावर विश्वास असावा लागतो. बाह्यमन एखाद्या बाबीवर विश्वास ठेवावा लागतो. मग ते बाह्यमन जेव्हा विश्वास ठेवते, मग अंतर्मन विश्वास ठेवलंच म्हणून समजा, आणि मग ते विश्वासानुसार काम करायला लागते. शंका तुम्ही जर घेतलं एखाद्या विषयावर, तर तुम्हाला बाह्यमन जेव्हा एखाद्या बाबीवर शंका घेते, तेव्हा शंका घेतल्यानंतर मात्र ती गोष्ट सत्य म्हणून अंतर्मनापर्यंत जाऊ शकत नाही. मग सुद्धा अंतर्मन देखील शंका घेते. मग तुम्ही बाह्यमन शंका घेतलं, अंतर्मन शंका घेते. अंतर्मन बाह्यमनाने शंका घेतलं नाही, अंतर्मनही शंका घेत नाही. नरसिंह नाच बंद असं जर म्हटलं बाह्यमनानं, बंद तर बंद म्हणते त्यांना बाह्यमन. नाही चालू, अंतर्मनमध्ये चालू तर चालू, अशा पद्धतीनं ते असते. अंतर्मनामध्ये शुभ भावना, शुभ संकल्प, सकारात्मक विचाराचा जर आपण प्रभाव निर्माण केला, आतमध्ये अशुभ भावना, शुभ संकल्प, श्रद्धा, विश्वास, सकारात्मक विचार असा आत भरून टाकला तुमचं अंतर बाह्यमन भरून टाकलात, सकारात्मकच विचार करायला, सकारात्मक भावना निर्माण करायला, सकारात्मक कल्पना निर्माण करायला लागला, सद्भावनेनं भरून गेलेला आहात, सद्भावनेचंच वाचन करायला लागला, सद्भावनाच बोलायला लागलात, सद्भावनाच पाहायला लागलात, तर वेगवेगळ्याच्या रूपानं सद्भावनेचेच विचार तुमच्या मनात, सकारात्मक विचारच तुमच्या मनात येत आहेत. आता असा अतिशय प्रभावच निर्माण झालाय आता, तर तुमचं तोच प्रभाव तुमच्या अंतर्मनामध्ये तयार होतो मित्रांनो. मग तिथं बसलेलं सगळं नकारात्मक बाहेर जातं आणि मग आत असं आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे असा तुम्हाला अनुभव देते तुमचं अंतर्मन.
प्रतिकूल परिस्थिती पण मग तुम्हाला अनुकूल वाटायला लागते. मला सर्वत्र चांदणं दिसतंय असं तुम्हाला वाटतंय ऊन असताना सुद्धा, कारण प्रेमाचा प्रभाव आत आहे. तिच्या सहवासात राहताना तुम्हाला तिच्या सहवासात राहण्याची प्रचंड ओढ आहे, प्रचंड आवड आहे. ती आवड आणि ओढ अंतर्मनात इतकी पक्की बसलेली आहे, मग कुठलीही अडचणी आणि अडथळे येऊ शकत नाही. ऊन असलं तरी ऊन नाही, हे सूर्य नाही सूर्य, हे चंद्र आहे चंद्र, असं तुमचं मन म्हणायला लागते मग. कारण सूर्य तुमचं बाह्यमन म्हटले ना, हे सूर्य नाही चंद्र आहे चंद्र. शीतलताच आहे शीतलता. म्हणजे जशा थोडक्यात हे सांगण्याचा हेतू हा आहे की तुमच्या बाह्यमन जशा सूचना देतात तसं अंतर्मन ते ॲक्सेप्ट करते आणि तशा पद्धतीचे तुमच्या मनाची अवस्था तयार होते. आणि मनाची जशी अवस्था होते तसं बाह्य विश्वामध्ये सुद्धा तसे अनुभव यायला लागतात. ज्या अंतर्मनात साठवलं असेल तर आनंदी प्रसंग साठवले असतील, आनंदी आठवणी साठवले असतात, प्रेरणादायी उत्साहवर्धक प्रसंग साठवले असतील. जसं साठवलं जातं अंतर्मनामध्ये, आणि ह्या साठवण्यासाठी ते गोष्ट वारंवार पाहावी लागते, वारंवार बोलावं लागतं, वारंवार कल्पनेच्या पातळीवर ते तुम्ही जर अनुभवायला लागलात की मित्र हो, तुमचं अंतर्मन त्यानं भरून जातं. मग अंतर्मनाच्या शक्तीवर विश्वास असावा लागतो. अंतर्मनाला विचारांना तुमच्या सकारात्मक दिशा जर देता आली तर अंतर्मनाची शक्ती तुम्हाला लाभदायक ठरते. मित्र, ज्या सवयी काय बनतात, मग सवय काय असते? अंतर्मनाचा परिणाम असते. जो आता दारू प्यावा म्हणून जर एखादा व्यक्ती दारू पिला, दारू पिवा दारू पिवा दारू पिवा, दारू पिलं की मला बरं वाटते, दारू पिलं की बरं वाटते, दारू पिलं की छान वाटते, दारू आवश्यक आहे, दारू आवश्यक आहे. मग तुम्ही दारू प्यायला लागलात. तुमच्या बाह्य मनाला जशी सवय होते, शरीराला सवय होते, तसे अंतर्मनाला सवय होते. मग एखाद्या वेळेस तुमचं बाह्य मन म्हणते आता दारू सोडून द्यावा, अंतर्मनात बसलं की रे बापू आता पिवा म्हणून खूप लई, तर एकाएकी सुटत नाही मग ते आता. कारण इतक्या दिवसाचं एखादं भांडं जास्तच काळं झालं, नाही नाही आता स्वच्छच व्हावं म्हणलं, एक पटकन होते काय, खूप दिवस लागले ना ते काळं व्हायला. तसं आहे अंतर्मनाचं, एकदम ते सवय सुटत नाही. मग वारंवार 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 पिवा वाटायला पितो पिल्लो, पिवा वाटायला पितो पिल्लो, म्हणून तुम्ही तुमचं अंतर्मन तसं बनवले ना, आता आता पिणार नाही पिणार नाही, दारूचे दुष्परिणाम सातत्यानं सांगून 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 सांगून, बोलून बोलून, ऐकून ऐकून, दुष्परिणाम पाहून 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 मग तुमच्या अंतर्मन हे म्हणायला लागते की हट, दारू पितात होय, दारूच काय, दारू पिणाऱ्याच्या मातीला जाईना मी आता, असं तुमचं अंतर्मन म्हणायला लागते. चित्राचा उपयोग करून घेऊ शकता तुम्ही. अंतर्मनामध्ये चित्र लवकर जायला म्हणून म्हणतात बा, ते मला त्या ॲक्सिडेंटचं चित्र अजून डोळ्यासमोरूनच जात नाही हो, काय करा. ते पटकन बसलंय ना आत, जे आत बसलंय ते दिसते. मनी वसे ते स्वप्नी दिसे जे म्हटलं असतं ना, तर हे स्वप्नी तर दिसते, पण दिवसाही दिसते. अंतर्मन दोन्ही वेळ काम करते. मग तुमचं जेव्हा बाह्यमन जो थोडं झोपलंय की ते प्रसंग आठवते, असं करते तुमचं मन, आणि झोपेत सुद्धा असं जागं उठते, अरे पाणी पाणी द्या, काय झालं बापू, काय झालं, काही नाही काही नाही, ते आठवलं प्रसंग आठवलं, ते प्रेत पाहिलं होतं, बघ पाणी. एवढी शक्ती असते मित्र, गतीने ते काम करते. हां, तर त्यामुळं अंतर्मनात पोहोचवण्यासाठी अजून तुम्हाला सांगतो, तर वारंवार वारंवार कोणती बोलावं लागेल, वारंवार वारंवार वारंवार. म्हणून बघा, तुम्हाला एखादी गोष्ट जर एखाद्या विषयाबद्दलची जर तुमची श्रद्धा दृढ करायची असेल, यशावरचा विश्वास तुमचा वाढवायचा असेल आणि यश मिळतेच ही गोष्ट, मी यश मिळवू शकतो, मला यश मिळते आणि माझे प्रत्येक पाऊल यशाच्या दिशेने जात आहे, असं जर तुम्ही वारंवार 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 मनाला सांगायलात तर तुमचं मन म्हणते यश, तुला यश मिळते, काळजीच करायचं कारण नाही. आता यश मिळते म्हटल्याबरोबर तुमचा आत्मविश्वास वाढायला लागतो, उत्साह वाढायला लागतो, तुमचा आनंद वाढायला लागतो, तुम्हाला वेगवेगळ्या अभ्यासाचा मूडच तयार होतो. मग तुम्ही रात्रंदिवस मी अभ्यास करू शकतो आणि रात्रंदिवस अभ्यास करून मी यशस्वी होतोच असं वाटायला लागते. मग तुमचा अभ्यास व्हायला लागते, अभ्यास होऊ लागला की पुन्हा उत्साह वाढायला लागते, पुन्हा उत्साह वाढला की पुन्हा अभ्यास वाढते आणि पुन्हा पुन्हा तुमचं अंतर्मन त्या अभ्यास आणि अभ्यास मग म्हणायला लागते, माझा जन्मच यशासाठी झालेला आहे, I am a winner, असं तुमचं अंतर्मन मग सांगायला लागते. कारण वारंवार त्याला ते खाद्य दिलेलं आहे, जसं खाद्य दिले ते तशा पद्धतीने काम करते मित्र. हिप्नॉटिझमचाही एक भाग आहे. सतत हा हिप्नॉटिझमसुद्धा हाच प्रकार आहे. सातत्यानं तुमचा मनाला जशा सूचना दिल्यात, मनाला जशा सूचना केल्यात, तुम्हाला डोळे बंद करून हळुवारपणे इतर व्यक्ती जेव्हा तुम्हाला सूचना देते, सेल्फ हिप्नॉटिझम आणि दुसऱ्या व्यक्तीकडून दिलेली हिप्नॉटिझम, तर अशा जर सूचना दिला, सूचना दिला, सूचना दिला, सूचना दिला, सूचना दिला, मित्र हो, 42-45 सेल्सिअस तापमानामध्ये असताना तुम्हाला थंडी वाजायला लागते. तुम्हाला आता तुम्हाला थंडी वाजत आहे, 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 थंडी वाजत आहे. जेव्हा तुमचं मन ते स्वीकारते, थंडी खरंच थंडी वाजायली, खरंच थंडी थर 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 थंडीने तुम्हाला थरथरायला लागू शकता तुम्ही, काकडा भरते तुमच्या अंगामध्ये थंडावा निर्माण होते मित्र. एवढी शक्ती विचारामध्ये आहे. म्हणून हे समजून घ्या, हिप्नॉटिझम काय ते सगळं समजून घ्या. तशा पद्धतीचं तुमचं मन तयार व्हायला मदत होते, हे लक्षात ठेवा. बाह्यमन जर तुमचं मग वारंवार वारंवार यशस्वी होणार आहे, होणार आहे, होणार आहे, मी यशस्वी होणार आहे असं सांगितलं वारंवार, तर अंतर्मन म्हणते यशस्वी होणार आहे, तू यशस्वी होणारच आहेस. ही तुमची प्रतिक्रिया झाली. जे बाह्यमन क्रिया करते तसंच अंतर्मन प्रतिक्रिया देते. ही गोष्ट, दोन शब्द लक्षात ठेवा, क्रिया आणि प्रतिक्रिया. बाह्यमन जे तुम्हाला क्रिया करते तशीच प्रतिक्रिया अंतर्मन देते. ती क्रिया जसे विचार स्वीकारते तशाच पद्धतीचं काम पण ते सुरू करते. बाह्य मनाला सत्य समजून सांगितलं. एखादी गोष्ट अंतर्मनापर्यंत जाण्यासाठी त्याला एखादा विशेष सत्य किंवा एखाद्या विषयाचं सत्य समजून सांगितलं, बाबा एखाद्या व्यक्तीचा गैरसमज झालेला आहे, गैरसमज मनामध्ये बसलेला आहे समजा, तर त्याला जर सत्य समजून सांगितलं तर म्हणते खरं बरोबर राईट, आपलंच चुकलं गड्या म्हणते. मग सत्य समजून सांग, मग सत्य होतं, सत्य, मग ते पहिलंच डिलीट होऊन जाते हळूवार हळूवार हळूहळू. आणि मग त्या व्यक्तीकडे पाहण्याचा माणसाचा दृष्टिकोन सकारात्मक होऊ शकतो. म्हणून बाह्य मनाला जर सत्य समजून सांगितलं, वस्तुस्थितीची जाणीव करून दिली, हे सगळं लॉजिकली पटवून दिलं, कारण बाह्य मन लॉजिकल विचार करते, लक्षात ठेवा. जसं आहे तसं ते स्वीकारत नाही, लक्षात ठेवा. मग सत्यसुद्धा स्वीकारत नाही बऱ्याचदा. म्हणून हे सत्य त्याला व्यवस्थित समजून सांगावं लागतंय, मग लॉजिकली त्याला सांगावं लागते. ते मनानं मान्य केलं तर ते अंतर्मनापर्यंत सत्य जाते. आणि या सत्याचा वारंवार बोलायला लागलो तर हे वारंवार बोललं की सत्य दृढ होऊन जातं. त्याचबरोबर एखादा विचार, एखादी बाब जर अधिकारी व्यक्तीनं समजून सांगितली तर अधिकारी व्यक्तीनं समजून सांगितली, उदाहरणार्थ डॉक्टर असेल वैद्यकीय क्षेत्रामध्ये, एखादा गुरु असेल, अनुभवी व्यक्ती असेल, एखादी गोष्ट जर त्याला समजून सांगितली तर ते बाह्य मनाला पटते आणि बाह्य मनाला पटलं की अंतर्मनापर्यंत डायरेक्टच संदेश जातात. मग तुम्ही बदलायला सुरुवात होते तुमची. एखाद्या डॉक्टरने सांगितलं की आता तुम्ही या स्टेजला आहात, तुम्हाला जीवन प्रिय आहे का? हो साहेब, जीवन प्रिय आहे. म्हणजे सुंदर बायको, म्हणजे सुंदर लेकरं, मला सोडून हे जग जावं वाटत नाही. जावं वाटत नाही राजा, जावं वाटत नाही, जगा वाटायला माय तुला. हो हो डॉक्टर साहेब, मला जगा वाटायला, हो जगा वाटायला, हो साहेब, काही करा, मला वाचवा साहेब, वाचवा, मी तुमचा लय ऋणी आहे, पाया पडतो साहेब, मला वाचवा, वाचवा, वाचू बापू तुला, वाचू माय, वाचू, हां वाचवा साहेब, काही करा. बापू तुला दारू सोडावं लागेल रे माय. सोडतो ना साहेब, मग काय अडचण आहे, तेवढं सोपं आहे का, सोडून देतो. गेले, सोडलो, साठ सोडला की झाला तुझा आजार संपला, उठलाच वाघ, मग जेवायच दे म्हणते, मग जेवाय दे, थोडं जेवतोच म्हणते. असं अंतर्मन रिझल्ट हे ताबडतोब देऊ शकते अनेक प्रसंगामध्ये, तातडीने रिझल्ट. जर मित्र म्हणून एखाद्या व्यक्तीकडे त्याचं जर त्याचा बदल घडून आणायचा तर अनुभवी व्यक्तीकडे न्या, एखाद्या चांगल्या गुरुकडे न्या ज्याची श्रद्धा आहे, आणि डॉक्टर तज्ज्ञ डॉक्टरांकडे न्या ज्याची इमेज चांगली आहे, तर त्याचा विश्वास त्याच्या मनावर बसतो. कारण त्या व्यक्तीनं त्याला आधी ॲक्सेप्ट केलं पाहिजे. जे सांगितलेलं त्या व्यक्तीला त्यानं ॲक्सेप्ट केलं नाही तर त्या व्यक्तीने जे काही सांगितलं तोही ॲक्सेप्ट करणार नाही. मग म्हणून ते खूप महत्त्वाचं आहे. आणि हे भावना मात्र भावनात्मक बाबी हे अंतर्मनापर्यंत ताबडतोब जात असतात. भावनिक विषय ताबडतोब अंतर्मनामध्ये जातात. लक्षात आलं? एक व्यक्तीला भावनिक ठच पोहोचली असेल मित्र, ते इतके अंतर्मनामध्ये बसते. आमचा एक सहकारी होता <clears throat> आणि तो कोणाच्याच घरी जेवायला जात नाही, आता पंक्तीत जात नाही, विशेषतः पंक्तीत जेवायला जात नाही, घरी जात नाही तसं, पण शक्यतो पंक्तीत जात नाही. तर त्याला मी विचारलं की असं का सर? तर त्या व्यक्तीने मला सांगितलं की मला पंक्तीतून उठवण्यात आलं होतं, तू या जातीचा आहेस म्हणून, अस्पृश्य आहेस म्हणून. तेव्हापासून मला कुठल्याच पंक्तीत आता जायचं म्हणलं की मला ते दिवस आठवतात आणि नको मन म्हणते तुझं सांगायला, ते एवढं बसलंय माझ्या मनामध्ये, त्यामुळे मी जात नाही सर, असं त्या व्यक्तीनं मला सांगितलं. मित्र, असं भावनिक जे विषय तुमच्या मनाला ठेच पोहोचलेले असेल तर त्याच्यातून बाहेर आणता येते. या संदर्भातही आपण पुढच्या भागामध्ये कसं आणता येते काय नाही या संदर्भातही आपण चर्चा करू. अंतर आणि बाह्यमनाची मैत्री कशी घडवून आणता येते या संदर्भातही चर्चा पुढच्या भागामध्ये करणार आहोत. अंतर्मन आणि बाह्यमन जर मैत्रीच्या नात्यानं वागायला लागलं, एकोप्यानं नांदायला लागलं, बाह्यमनातले विचार वेगळे, अंतर्मनामध्ये बसलेले विचार वेगळे असं राहिला तर गोंधळ तयार व्हायला लागलेला आहे. त्या अंतर्मनात आणि बाह्यमनाचं नातं कसं प्रस्थापित करायचं तर आणि बाह्यमन कसं काम करते हा भाग आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. धन्यवाद.